उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून एकमतानं निवड झालेली आहे. एकतीस सदस्य संघटनांपैकी बावीस पेक्षा जास्त संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यांच्या पॅनलमधील आदिल सुमारीवाल, प्रदीप गंधे आणि प्रशांत देशपांडे हे तिघे उपाध्यक्षपदासाठी निवडणूक न होता निवडले गेले आहेत. तर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून एकमतानं निवड झाली आहे. एकतीस सदस्य आहेत या संघटनांमध्ये आणि त्यातल्या बावीस पैकी जास्त संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या पॅनलमधील आदिल सुमारीवाला आणि प्रदीप गंधे, प्रशांत देशपांडे हे तिघे उपाध्यक्षपदासाठी निवडणूक न होताच निवडले गेलेले आहेत. याच निवडणुकीमध्ये Murlidhar Mohol यांनी सुद्धा तयारी केलेली होती आणि या संदर्भात त्यांची बैठक सुद्धा काल पार पडलेली होती. त्यावेळेस ऑलिम्पिकचं अध्यक्षपद हे दोघांमध्येही वाटलं जाईल अशीही चर्चा सुरू होती. मात्र आत्ताची ही बातमी आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून एकमतानं निवड झाली आहे.